हॅलो, परत एकदा मिनी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही, कमेंट करून सांगा मला. तर इकडे मी मागवलं आहे ऑनलाईन चिकन. तर मी बनवणार आहे चिकनची भाजी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे चिकनचा रस्सा बनवणार आहे आणि याचं मी बनवणार आहे लेग पीस फ्राय. चला मग व्हिडिओ बघा तुम्ही कंटिन्यू. पहिले चिकनला व्यवस्थित धुवून घेते, म्हणजे असं पण फ्रेशच आहे तरी पण एकदा धुवून घेते. हे आहे पितळाचं पातेलं आणि याच्यामध्ये मी तेल टाकलं आहे. आता चिकन टाक, चिकनला फोडणी देते मीठ आणि हळदची. आळणी करून झाल्यावर चिकनचा रस्सा बनवते. चिकन फ्राय करून घ्यायचं. पाण्याने भरलेली प्लेट ठेवायची, मग तेच पाणी गरम झाल्यावर त्याच्या आतमध्ये टाकायचं. मीठ, तिखट, हळद आणि अद्रक लसूण पेस्ट हे सगळं एकत्र करायचं. थोडासा लिंबू टाकायचा आणि जे लेग पीस आहेत ते एकत्र करायचं. व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हा चिकन मसाला टाकला आहे वरतून मी. असंच ठेवायचं अर्धा एक तास. आणि इकडे मी मसाला वर करून घेतला, झाला माझा मसाला करून. आणि इकडे चिकन शिजले का बघते, तर चिकन शिजलेलं आहे. तर माझा मसाला मिक्सरमधनं बारीक करून झाला होता. आणि मी पितळाची कढई घेतली आहे. पितळाच्या कढईमध्ये कसं लवकर फ्राय होतो मसाला. मसाल्याची पुडी, तिखट हे सगळं टाकलं मी. फ्राय केला छान मसाला. मसाला सगळा फ्राय करून झाल्यावर मी जेव्हा आपण चिकन शिजवतो त्या पातेल्यातच मी टाकलेला आहे. आणि खूप एका साईडला गरम पाणी ठेवलं होतं, कारण का रश्श्यामध्ये वाटायचं होतं, रस्सा अजून वाढवायचा आहे. रस्सा म्हटलं की जरा पातळ तर असणारच, त्यामुळे खूप छान असा वास येतोय. बराच वेळ झाला हेच ठेवून तसंच. तर याला आपण फ्राय करून घेऊया.
झाकण लावून ठेवले बारीक गॅसवर 5 मिनटं. रंग बघा किती लाल लाल झालेला आहे. हे चिकन फ्राय झालेलं आहे व्यवस्थित. तर आता हे बाजूला काढून ठेवूया. लेग पीस फ्राय करून झालेले होते आणि माझा ऑलरेडी सगळा स्वयंपाक झाला होता. तर मी म्हटलं चला तुम्हाला पूर्ण डिश दाखवते मी कशी तयार केली आहे बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.